नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेडचा केक. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी नवनवीन रेसिपी शेअर केलेल्या सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटतील. अशाच खूप साऱ्या रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, चॅनलला नक्की भेट द्या. मी इथे एका बाउलमध्ये एक कप व्हिप क्रीम घेतलेली आहे. त्यानंतर ही ब्लेंडरच्या साहाय्याने व्हिप करून घ्यायची आहे. पंधरा ते वीस मिनटं लागतात व्हिप व्हायला ही क्रीम. त्यानंतर आपण त्यामध्ये दोन चमचे कोको पावडर घालणार आहोत. कोको पावडरमुळे खूप अशी घट्टसर क्रीम तयार होते. तुम्ही पाहू शकता खूप घट्ट क्रीम तयार झालेली आहे. त्यामुळे केकवर डिझाईन करायला खूप छान अशी डिझाईन तयार होते घट्ट क्रीम असल्यानंतर. मी इथे एका डिशला खाली क्रीम लावून घेणार आहे, जेणेकरून आपण ब्रेडचे लेअर देणार आहोत ते सरकणार नाही. नंतर मी इथे ब्रेड त्याची साईडच्या बाजू काढून घेतलेल्या आहेत आणि ब्रेडचा लेअर द्यायचा आहे एक. त्यानंतर या ब्रेडवर आपण दूध घालणार आहोत. मी इथं दूध घातलेलं आहे, तुम्ही शुगर सिरपही घालू शकता. त्यानंतर आपण वरनायाला व्हिप क्रीम लावून घेणार आहोत.
मी इथे एक माझ्याकडं कार्ड होतं जुनं, त्याने फिनिशिंग केलेली आहे आणि खूप छान फिनिशिंग होते केकची. आता आपण दुसरा ब्रेडचा लेअर देणार आहोत. याच्यावर पण आपल्याला दूध घालायचं आहे. दुधाने ब्रेडला ओलसरपणा येतो, कोरडे राहत नाहीत, त्यामुळं आपल्याला दूध घालायचं आहे. परत आपल्याला एक क्रीमचं ले लेअर द्यायचं आहे. त्यानंतर मी इथं दुधाच्या पिशवीत क्रीम भरून खाली त्याला नोझल लावलेला आहे आणि त्याने डिझाईन करत आहे. तुमच्याकडे जर पायपिंग बॅग असली तर तुम्ही त्यानेही करू शकता. मी इथे घरीच तयार केलेलं चॉकलेट सिरप घालणार आहे. तुम्ही विकतचंही घालू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.